व्यावसायिक आणि बुद्धिजीवी जनतेचे मोदी सरकारच्या गौरवार्थ झाले कणकवलीत संमेलन. गौरवशाली अकरा वर्षाच्या कारकिर्दीचा घेतला आढावा. मोदी सरकारच्या गौरवशाली अकरा वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेण्यासाठी थेट बुद्धिजीवी लोकांसोबत संवाद सत्र नामदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग यांनी आयोजित केले होते. या चर्चासत्रामध्ये आर्किटेक्ट, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, वकील, व्यापारी, शेतकरी, आंबा काजू बागायतदार, महिला भगिनी अशा शेकडो लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यासोबतच बुद्धिजीवी लोकांना सोबत घेऊन त्यांचे विचार जाणून घेतल्याबद्दल सर्व उपस्थितांनी नामदार नितेश राणे आणि भारतीय जनता पार्टी यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाची सांगता पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या भाषणाने झाली. त्यांनी थेट श्रोत्यांशी संवाद साधत भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणे लोकांना समजून सांगितले आणि सोबतच प्रदर्शनी पाहण्याचे आवाहन केले. मोदी सरकारमुळे गेल्या अकरा वर्षात जगात भारताची प्रतिमा उंचावली याची अनेक उदाहरणे त्यांनी आपल्या भाषणात दिली. वकील, व्यापारी, शिक्षक वर्ग, अभियंते, शेतकरी यांनी मोदी सरकारच्या कामाचे कौतुक केले. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तर डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. आभार प्रदर्शन संयोजक मनोज रावराणे यांनी केले. व्यासपीठावर युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस लखमराजे भोसले, संयोजक श्री मनोज रावराणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, नगराध्यक्ष समीर नलावडे, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर उपस्थित होते. Number one Nirdhar News, Kankavli.
भारताचे पंतप्रधान म्हणून आणि आपला भारत देश ज्याच्याचे तुम्ही सगळेजण घटक आहात, महत्वाचे स्तंभ आहात, तो आपला भारत देश आपल्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली महासत्तेच्या दिशेने कसा प्रवास करतोय या सगळ्यावर चर्चा घडणं, घडवून आणणं, संवाद साधणं आणि एक दुसऱ्याचे विचार ऐकणं यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. सर्वात प्रथम मी जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी.
सन्मान्य डॉक्टर मिलिंद कुलकर्णीजी, संयोजक मनोज रावराणेजी आणि लखमराजे भोसलेजी या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानेन की आज सभागृहामध्ये जी काही उपस्थिती आहे, जे काही चेहरे पाहायला मिळत आहेत, आपण सगळेजण एकत्र येऊन या मेळाव्याला उपस्थित राहून खऱ्या अर्थाने मोदीजींच्या कार्याला जे काही समर्थन आपण सगळ्या जणांनी दिलेलं आहे, यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या प्रत्येकाचं मी मनापासून आभार मानतो. आम्हाला याची जाणीव आहे की आज आपला धावपळीचा दिवस आहे, पण तरीही आपण आमच्या आग्रहाखातीर आपण इथे आलात, संवाद साधला, उपस्थिती दाखवली. मला वाटतं हेच मोदीजींनी अकरा वर्ष नेमकं काय केलं हे चित्र ह्या सगळ्या सभागृहामध्ये बसलेल्या उपस्थितीतून कळत आहे. आपल्या सगळ्या जणांचा भारताच्या नेतृत्व करणाऱ्या मोदीजींवर जो विश्वास आहे तो आज आपण उपस्थित इथे दाखवून शब्दापलीकडे कृतीतून आपण सगळ्या जणांनी दाखवून दिलेला आहे. मोदीजीने आमचे विरोधक असो, प्रतिस्पर्धी असो, मोदीजींनी भारतासाठी नेमकं काय केलं हा प्रश्न नेहमीच विचारत असतात. पण आज आपला भारत देश आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात तिथे क्रीडाईचे लोक आहेत, प्रतिनिधी आहेत, डॉक्टर क्षेत्रातले लोक आहेत, वकील क्षेत्रातले प्रतिनिधी आहेत, शेतकरी बांधव आहेत, माता भगिनी आहेत, प्रत्येक क्षेत्रातले आपण आज प्रतिनिधी इथे बोलत असताना आपण इथे उपस्थित जे राहिलेले आहात, आपण जेव्हा जेव्हा आपले आपण कस्टमर म्हणा, ऍडव्होकेट असलो म्हणून क्लायंट म्हणा, प्रत्येक जण आपण ज्या ज्या व्यक्तींची, सामान्य नागरिकांची सातत्याने आपण संवाद साधणारे आपण सगळे लोक आहात. डॉक्टर क्षेत्रातले लोक जेव्हा आपण पेशंटची जेव्हा आपण तपास करत असताना त्यांच्या तोंडी जेव्हा आपला देश कसा बदलतोय, त्यांच्या अवतीभोवती काय बदल झालेले आहेत हे जेव्हा आपण ऐकत असाल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मोदीजींनी आपल्या देशाला कसं बदललेलं आहे याचा अनुभव आपण प्रत्येक जण घेत असाल. त्या काही मिनिटांमध्ये जेव्हा तो पेशंट म्हणून, क्लायंट म्हणून आपल्या समोर बसला असेल आणि तो जेव्हा बोलतो की नाही, दोन हजार चौदाच्या अगोदरचा भारत आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेला अकरा वर्षामध्ये असलेला भारत देश ह्याची जेव्हा तो तुलना आपल्याला करत असेल तेव्हा आपल्याला निश्चित पद्धतीने कळत असेल की हेच मोदीजींनी आपल्यासाठी केलेलं आहे.
आणि या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आमच्या भारतीय जनता पक्ष आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाने हा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केलेला आहे. शेवटी आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या देशामध्ये आपलं कुटुंब म्हणून आपण सगळे प्रवास करतो, आपण एक भारतीय आहोत ही जी आपली जे ओळख सांगतो, तो भारत देश कसा बदलतोय हे समजून घेणं किंबहुना ह्याच्याबद्दल प्रचार प्रसार करणं हे मला असं वाटतं आपल्या सगळ्यांचं करम कर्तव्य आहे. आज जेव्हा तुम्ही या कार्यक्रमाच्या नंतर मी मुद्दाहून आपल्याला आग्रह करीन, विनंती करेन, आपण ह्या वरच्या फ्लोअरवर एक एक्झिबिशन लावलेलं आहे. मी आमचे संयोजक मनोज रावराणे जे आहेत, जे ह्या पूर्ण अभियानाचे प्रमुख आहेत, मी त्यांना विचारलं की नेमकं किती स्लाइड आपल्याला पाठवलेले आहे, तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे अठ्ठ्याहत्तर स्लाइडचं पूर्ण प्रेझेंटेशन आपण ह्या वरती आपल्या सगळ्यांसाठी लावलेलं आहे. म्हणजे विचार करा, ह्या अकरा वर्षामध्ये मोदीजींनी एवढी कामं केलेली आहेत, एवढी मनं जिंकलेली आहेत, एवढी आयुष्यामध्ये परिवर्तन करून दाखवलंय की कदाचित एकशे अठ्ठ्याहत्तर स्लाइड पण आतमध्ये बसवली असतील, अशा पद्धतीचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करीन, जाण्याच्या अगोदर मुद्दामून आपण एक्झिबिशनच्या प्रत्येक स्लाइडवर लक्ष घाला आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक वर्गाला न्याय कसा मोदीजींनी दिलेला आहे याचा याची माहिती आपण आवर्जून स्वतःच वाचा. कारण का ज्या देशामध्ये आपण राहतो तो देश खऱ्या अर्थाने बदलतोय. मी तुम्हाला मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी नेदरलँडच्या दौऱ्यावर मंत्री म्हणून गेलेलो. आमचं बंदरे खात्याचं तो एक दौरा नेदरलँड या देशामध्ये होता. एक संध्याकाळी आम्हाला तिकडले जे अँबॅसेडर होते, काउन्सिलेट होते, त्यांच्याबरोबर आम्हाला आमचं जेवण ठेवलेलं, मंत्री म्हणून ते आम्हाला भेटायला आले. एक संध्याकाळचं जेवण त्यांच्याबरोबर होतं. मी त्यांना विचारलं की भारताबद्दल इकडे काय प्रतिमा आहे, काय चर्चा आहे, तुम्ही सांगा. त्यांनी मला चांगली एक तुलनात्मक गोष्ट सांगितली. मग एका राजकीय दृष्टिकोनातून पाहायसारखं नाही, पण त्यांना जो अनुभव आला ते त्यांनी मला सांगितलं. तरी सांगितलं की नितेशजी, दोन हजार चौदाच्या अगोदर जेव्हा आमच्या नेदरलँडमध्ये या भागामध्ये जेव्हा पंतप्रधान यायचे आणि किंवा त्यांचा दौरा लागायचा तर आम्हाला संदेश यायचा दूत म्हणून, आणि मग आम्ही इकडच्या पत्रकार मित्रांना संपर्क करायचो तेव्हा क्वचितच काही पत्रकार आम्हाला परत फोन करून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी होकार द्यायचे. हे फॅक्ट आहे, असं काय राजकीय ठिकाणी जे त्यांनी सांगितलेला तो विषय. क्वचितच पत्रकार मित्र आम्हाला सांगेल की नाही बाबा पंतप्रधान येत आहेत ना, चला ठीक आहे आम्ही येतो. क्वचित आम्ही वीस लोकांना फोन करायचो, सात आठातच जमायचे. पण आता जेव्हा भारताचे पंतप्रधान आपल्या नेदरलँडमध्ये येत आहेत, आपल्या रॉटरडॅममध्ये येत आहेत, आमच्या अम्स्टरडॅममध्ये येत आहेत, ही जेव्हा बातमी पसरते तेव्हा आम्हाला पत्रकारांना कंट्रोल करायला लागतं की नाही बाबा वीसच्या जागी चाळीस जेव्हा फोन येतात, ही तुमच्या भारताची बदललेली प्रतिमा आहे. म्हणजे आपल्या भारत देशाकडे हे जे विकसित असलेले जे देश आहेत, ज्यांना आपण महासत्ता तुम्ही म्हणा, ते ज्या दृष्टिकोनातून आपल्या भारताकडे पाहतायत, ज्या दृष्टिकोनातून आपली प्रतिमा मोदीजींमुळे तयार झाली आहे, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणून आपण भारत देशामध्ये असंख्य महत्वाचे बदल आपण सगळेजण त्याचे अनुभव घेतोय. आपण क्रीडाईचे जे आपले प्रतिनिधी आहेत, म्हणजे व्यवसाय ह्या क्षेत्रामध्ये जीएसटीच्या संदर्भात असो अन्य असे महत्वाचे निर्णय मोदीजींनी असे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे भारताच्या राहणाऱ्या नागरिकाचं दरडोई उत्पन्न निश्चित पद्धतीने वाढलेलं आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये सगळ्याची सगळी अर्थव्यवस्था कोलमडली. प्रत्येकाच्या हात, कोणाच्याही हातात पैसे व्यवहारासाठी खाण्यासाठी नव्हते. मग त्याच्यानंतर कोरोनाच्या काळानंतर पोस्ट कोरोना एरा ज्याला आपण म्हणतो, असंख्य देश आजही आर्थिक दृष्टिकोनातून उभं राहू शकलेले नाही. पण भारत देश हा एकमेव आपला देश आहे जो पोस्ट कोरोना एरामध्ये, कोरोना नंतरच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने भारत देशाने विकासाच्या दृष्टिकोनातून घोडदौड सुरू केलेली आहे, ज्या पद्धतीने अन्य महासत्ता असलेल्या देशांच्या तुलनेत भारताने एक मोठी मोठी झेप घेतलेली आहे, ती खऱ्या अर्थाने मोदीजींनी अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून केलेलं उत्तम नियोजनाचं खऱ्या अर्थाने चांगला उदाहरण आहे. म्हणजे कुठल्याच बाबतीमध्ये आज विचार करा, जपान सारख्या देशाला आपण मागे टाकलेलं आहे अर्थव्यवस्थेत. जपानमध्ये असंख्य आपले लोक बाहेरगावी प्रवास करतात. जपान देशामध्ये एवढी आधुनिकता आहे, एवढा विकास झालेला आहे. बुलेट ट्रेन आज आपण आज चर्चा करतो, पण बुलेट ट्रेन त्यांच्याकडे आहे, पण तरीही आज अर्थव्यवस्थेच्या ह्या बाबतीमध्ये मोदीजींच्या उत्तम नियोजनामुळे आज भारत या जपान पण देशाला आपण मागे टाकून आज आपण अमेरिका, चीन, जर्मनी नंतर आज आपण भारत उभं राहिलेला आहे. मला वाटतं ह्या सगळ्या बाबतीमध्ये आपण माहिती घेत असताना, अनुभव घेत असताना एक भारतीय म्हणून आपल्याला जो अभिमान वाटायला वाटतो ते नाही. आज आपल्या भारताकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर आज आपल्या देशाचे पंतप्रधान आणि केंद्र सरकार निश्चित पद्धतीने आमच्या स्वाभिमानासाठी उभं राहील ही एक प्रतिमा आपल्या केंद्र सरकारची उभी राहिलेली आहे. तुम्ही असंख्य वेळी जेव्हा दोन हजार चौदाच्या अगोदर आपल्या इकडे बॉम्बस्फोट होणं, अतिरेक्या कारवाई होणं हे एकदम बोलतो ना न्यू नॉर्मल ज्याला आपण म्हणतो की बाबा आमच्या मुंबईमध्ये ट्रेनमध्ये बॉम्बलास्ट झाले तर लगेच आमची मुंबई चोवीस तासामध्ये उभे राहायची, त्याचं कौतुक व्हायचं आणि लोक आपल्या आपल्या नोकरीवर निघून जायचे. आपल्याला वाटत ठीक आहे बॉम्बलास्ट झाला ना, ठीक आहे रे, इथे रोज काही बात आहे असं म्हणून आपण पुढे जायचं. पण आज ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने आज तुम्ही बघा पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या काही तासामध्ये काही दिवसामध्ये आपल्या केंद्र सरकारने ज्या पद्धतीने रिॲक्शन दिली, ज्या पद्धतीने आपल्या आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हीने रिॲक्शन दिली, हे आपल्या भारतामध्ये दोन हजार चौदाच्या अगोदर कधीही व्हायचं नाही. हे बदललेल्या भारताचं उत्तम उदाहरण आहे. पहिला अतिरेकी असो, पाकिस्तान सारखे शत्रू देश असो, आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहायचे, कारवाई करायचे, पण कोणीही त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. काही कारवाई तर लांबची गोष्ट आहे, पण अगोदरचे जे सरकार आहे ते आपला आपल्या काही त्याच्याबद्दल बोलण्याची हिंमत पण करायची नाही. पण आज मोदीजींच्या नेतृत्वाखालील असलेल्या भारताच्या सैन्याने त्यांच्या पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये त्यांच्याच भागामध्ये घुसून घर के अंदर घुसके जे गोळी मारण्याचा जो प्रकार ज्याला म्हणतात, हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने आपण करून दाखवलेलं आहे. हाच मला असं वाटतं आपल्या बदललेल्या भारताचे उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही निर्णय घेतलेले ते आमचे सन्मान्य प्रभाकर सावंतजींनी तुम्हाला वाचून विस्तृत पद्धतीने दाखवलेलं आहे. म्हणून भारतीय म्हणून आपण सगळ्या जणांनी आज आपण ज्या देशामध्ये राहतोय त्या देशाचे पंतप्रधान म्हणून मोदीजींनी केलेलं काम, कार्य हे आपण आपल्या आपल्या पद्धतीने अभिमान वाटावं सारखं आपण आपल्या पद्धतीने प्रचार प्रसार ते आपल्या संपर्कात आलेल्या व्यक्तींपर्यंत पोहोचवणं हे मला वाटतं भारतीय म्हणून आपलं परम कर्तव्य स्वीकारून आपण पुढे गेलो पाहिजे. कोकण म्हणलं तर ह्या भागातल्या वंदे भारतचे ट्रेन असतील किंवा पूर्ण किनारपट्टीचा विकास असो, आता ह्या या काळा ह्या वेळी त्या अर्थसंकल्पामध्ये पूर्ण किनारपट्टीचं मेरिटाईम डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो त्या पूर्ण क्षेत्रासाठी या बजेट, युनियन बजेटमध्ये, केंद्रीय बजेटमध्ये पंचवीस हजार कोटी आदरणीय मोदीजींनी तरतूद करून ठेवलेली आहे. त्या एका तरतुदीमुळे हे थेट जे आपल्याला इम्पॅक्ट पडणार आहे त्याच्याबद्दल आपल्याला त्या एका तरतुदीमुळे पूर्ण किनारपट्टीवर बंदरे असो, जहाज बांधणी असो किंवा जलवाहतूक असो, असंख्य बाबतीच्या बाबतीच्या दृष्टिकोनातून आपली दारे आता उघडलेली आहे. आता मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यामध्ये जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज तोडणं या फक्त तीन क्षेत्रामध्ये आज आपला भारत देश पुढच्या पाच वर्षामध्ये जे गुंतवणूक करू पाहत आहे, आज आपण एक टक्का त्याच्यामध्ये असलो तरी दोन हजार एकोणतीस पर्यंत आपण पहिल्या पाच क्रमांकावर आपला भारत देश असेल अशा दृष्टिकोनातून पावलं उचलतोय. आणि त्याचा थेट फायदा आमच्या या भागाच्या मुला मुलींना किंवा तरुण तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. रोजगाराची एवढी मोठी दालनं उघडणार आहे म्हणजे त्याची तुम्ही कल्पना पण करू शकत नाही. आज जलवाहतुकीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुम्ही टीव्हीवर आणि पेपरात वाचत असाल, आपण नवीन एम टू एम नावाची फेरी ही केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने आपण या येणाऱ्या महिन्यामध्ये सुरू करतोय. म्हणजे विचार करा, आज आपल्याला इथून मुंबईला जायचं असेल तर किमान आपल्याला आठ तास लागतात, ट्रेन असो तरी पण तुम्हाला तेवढं तास लागतात. आता माझगाव ते रत्नागिरी आणि माझगाव मुंबई ते विजयदुर्ग आणि तिथून पुढे मालवण, माझगाव ते रत्नागिरी तीन तास, माझगाव ते आपला विजयदुर्ग हे पावणे पाच तास आणि पुढचे अर्धा तास मालवण म्हणजे साडेपाच तास. एवढ्या तासामध्ये तुम्ही मुंबई ते इथून आणि इथून परत मुंबईला जाण्याची सुविधा येणाऱ्या एका महिन्यामध्ये आपण सुरू करतोय. म्हणजे ते नुसती जहाज नसेल पण आपण रोरो सर्व्हिस म्हणजे गाडी त्याच्यामध्ये टाकून तुम्ही शंभर गाड्या आणि दीडशे गाड्या आणि पाचशे पॅसेंजरची सुविधा एका पूर्ण बोटीमध्ये उपलब्ध राहणार आहे. आणि ही बोट नुसतं सुरू झाल्यानंतर तुम्ही विचार करा, त्याला निगडीत असलेले उद्योग धंदे, जोडधंदे, नोकऱ्या किती मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतील. म्हणजे मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून, आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या कोकणच्या पूर्ण किनारपट्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास आपण ह्या निमित्ताने करतो. म्हणून ह्या सगळे निर्णय घेण्याचा जो धाडस लागतो ना, इच्छाशक्ती. आता असंख्य महत्वाचे निर्णय म्हणजे तीनशे सत्तर असो, राम मंदिर असो, ट्रिपल तलाक असो, असंख्य महत्वाचे निर्णय. तुम्ही फक्त विचार करा, ह्याबद्दल आपण फक्त ऐकायचो. जसं आमच्या प्रभाकरजींनी सांगितलं, जाहीरनामे नुसते छापले जायचे, हम ये करेंगे वो करेंगे, लोकच किंवा मतदारच टिंगल उडवायचे, हे नुसतं तुम्ही रद्दीसाठी छापता आणि आम्हाला घराघरापर्यंत येऊन देता. पण मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ते छापलेला जो काही संकल्प पत्र असतं, ते संकल्प पत्र भारताचं भविष्य बदलणारं ते पत्र असतं. एवढी ताकद त्या संकल्प पत्रामध्ये असते. म्हणून प्रत्येक निर्णय त्या मागे असणारी इच्छाशक्ती, दृष्टिकोन हे महत्वाचं आहे. म्हणजे कणखर नेतृत्व असलं तर काही अशक्य नसतं. याचं उत्तम उदाहरण नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आहे. नाहीतर अगोदरचे नेतृत्व तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर मनमोहन सिंगजी होते, ते बोलायचे किती आणि त्यांना बोलवायला लावायचं कोण, या सगळ्याची उदाहरणं तुम्ही सगळ्यांनी, आपण किती जण आपण बोलायचे की आमचे पंतप्रधान बोलतच नाही, काही कोण त्यांना रिमोट कंट्रोल बोलायचं, कोण कठपुतली बोलायचे. अर्थतज्ञ मोठे होतेच, त्याच्यामध्ये दोन विचार नाही, पण एवढे सगळे अर्थतज्ञ असताना, एवढं भक्कम पाठिंबा असताना दोन हजार चौदा अगोदरचा भारत, त्याची ओळख काय असायची की भ्रष्टाचार करणारा भारत. म्हणजे आपल्या लोकसंख्येची चा आकडा मोठा की युपीए सरकारने केलेल्या भ्रष्टाचाराचा आकडा मोठा, याची तुलना सातत्याने सगळ्यांच्या मध्ये होत राहील. आता तुम्ही एवढ्या दहा या अकरा वर्षामध्ये तुम्ही फक्त बघा, बातम्या बघा, सोशल मीडिया बघा, इंटरनेट बघा, कुठेही आपल्या भारतामध्ये कुठेही भ्रष्टाचार झाला किंबहुना ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याला त्याच्यावर कारवाया होतात, अशा पद्धतीची प्रतिमा आपल्या भारताची तयार झालेली आहे. म्हणजे मोदीजींनी जे वाक्य सांगितलं ना खाऊंगा ना खाने दूंगा, याच्यात त्यांनी खऱ्या अर्थाने अकरा वर्षामध्ये प्रत्यय दाखवलेला आहे. मला वाटतं आमच्या ऋत्विकने गुरुंनी जे काही इन्फ्लुएन्सच्या संदर्भात जे सांगितलं ना, त्याच्या आव खरंच खरं म्हटलं तर आमच्या मोदीजींचं त्याच्याबद्दल कौतुक करणार आहे. दोन हजार या चोवीसच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये तरी ज्या पद्धतीने social media, influence influencer, artificial intelligence, आधुनिकता या सगळ्या बाबतीला जे ज्या पद्धतीने आदरणीय मोदीजी महत्व देत आहे, म्हणजे पुढची पंचवीस पन्नास वर्ष आपला देश ज्या दिशेने जातोय अन्य देशांच्या तुलनेमध्ये, म्हणजे अमेरिका असो, चीन असो, तेही आधुनिकतेमध्ये ज्या पद्धतीने झेप घेत आहेत त्या स्पर्धेमध्ये माझा भारत मागे नाही. आज विचार करा, अमेरिकेच्या राष्ट्रपतीला त्यांना ऍपलच्या मालकाला सांगायला लागतं, ऍपल फोनच्या मालकाला सांगायला लागतं, बाबा तू तुझ्या भारताचं मॅन्युफॅक्चर बंद कर, नाहीतर मी तुझ्यावर कारवाई करेन. हेच आपल्या भारताचं बदललेलं चित्र आहे.
म्हणजे कुठलाही मोठा उद्योगपती, कुठलंही मोठं मॅन्युफॅक्चरर ह्याला सर्वात पहिलं भारतामध्ये यायसारखं वाटतं, भारतामध्ये पोषक वातावरण त्याला दिसतं. हेच आमच्या मोदीजींनी गेल्या अकरा वर्ष उभं केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपला देश महासत्ताच्या दिशेने तर निश्चित पद्धतीने चाललाय. आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांनी वारंवार म्हणजे तीन निवडणुका मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाली आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये आमचा सिंधुदुर्ग असेल, आमचा कोकण असेल, आमचा महाराष्ट्र असेल, किंबहुना आमचा भारत देश असेल, प्रत्येकाने आपल्या मोदीजींच्या नेतृत्वावर निश्चित पद्धतीने विकास विश्वास दाखवलेला आहे. आणि त्या विश्वासामुळे आज ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या एका एका आग्रहाखातीर जेवढ्या मोठ्या संख्येने जमलेला आहात, मी ह्या आमच्या मोदीजींच्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून, त्यांच्या पूर्ण त्या सरकारच्या व्यवस्थेमधला एक प्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो आणि हाही विश्वास देतो. आज अकरा वर्ष झालेले आहेत, आपला विश्वास आम्ही ज्या पद्धतीने मिळवण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतोय, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा मोदीजींच्या सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही ज्या पद्धतीने अकरा वर्ष आपल्या सगळ्यांचे दिवस रात्र मेहनत करत आलेलो आहे, आपल्या मनात जिंकण्यासाठी त्या जिद्दीने काम करत आलेलो आहे, तेच पुढचे वर्ष मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या आयुष्यामध्ये अजून परिवर्तन आणण्यासाठी मोदीजींचा घेतलेला प्रत्येक निर्णय हा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही त्याच मेहनतीने काम करू, हा विश्वास आजच्या निमित्ताने आपल्याला व्यक्त करतो. इथेच थांबतो.